शेतकऱ्यांच्या पीक विमा संदर्भात जर बघितलं तर राज्यात मोठ्या प्रमाणात तक्रारी वाढत आहेत. याचंच उदाहरण जर बघितलं तर मूर्तिजापूरमध्ये आज चक्क आपल्याला पाहावयास मिळालं. मूर्तिजापूर अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्याअंतर्गत येत असलेल्या कुरुम या ठिकाणी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस दरम्यान शेतकऱ्यांचा पीक विमा काढण्यात आला होता. मात्र पीक विमा काढल्यानंतरही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्या शेतकऱ्या शेतकरी शेतीच्या पिकाचे नुकसान झाल्यानंतरही जर बघितलं तर चक्क पीक विमा कंपनीकडून कुठल्याही प्रकारचा मोबदला असेल किंवा कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नसल्याने आज अखेर मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार हरीश पिंपळे यांनी आक्रमक भूमिका घेत आज मूर्तिजापूर येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी चक्क पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी बंदिस्त ठेवल्याचं येथे दिसून येत आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे याच रूममध्ये पीक विमा कंपनीचे अधिकारी असतील त्यांना या ठिकाणी चक्क आमदार हरीश पिंपळे यांच्या वतीने कोंडून ठेवण्यात आलेलं आहे. तर यांची सुद्धा अधिकाऱ्यांची काळजी आमदार हरीश पिंपळे यांच्या वतीने घेण्यात आलेली आहे. त्यांना जेवण असेल किंवा पाण्याची व्यवस्था त्यांना करून दिलेली आहे आणि कुठेतरी हाच प्रकार शेतकऱ्यांच्या बाबतीत होत असतो. शेतकऱ्यांना होत असलेल्या त्रासा त्रास हा त्यांना सुद्धा त्याच्या उत्कंठा भोगाव्या लागल्या लागल्या पाहिजे आणि त्याची सुद्धा प्रत्यय या अधिकाऱ्यांना आला पाहिजे. याच एक दृष्टिकोनातून आमदार हरीश पिंपळे यांनी हा एक पवित्रा स्वीकारल्याचे बोलल्या जात आहे.
कंपनीच्या अधिकाऱ्यांना तुम्ही बंदिस्त केलं, याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीनच्या खरीपच्या पिकाचा सर्वे हा ज्यांनी अर्ज केले होते असे पाचशे त्रेचाळीस शेतकरी आहे. त्या शेतकऱ्यांचा यांनी सर्वे केला नाही. त्या संदर्भात कलेक्टर ऑफिसला दोन वेळा मिटिंग झाल्या, एक वेळा आपल्या रेस्ट हाऊसला झाली, एक वेळा पालकमंत्री आणि कृषी मंत्र्याच्या दालनात मिटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं होतं यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी की हे पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना वन टू वन भेटून.
अ, भाऊंनी आज शेतकऱ्यांची समस्या ऐकून आज कृषी विभागाला धारेवर धरलं भाऊंनी आणि विमा कंपनीला तर आतापर्यंत कोंडून ठेवलं होतं भाऊंनी. आणि जेव्हा कलेक्टर महोदयाच्या भाऊ आज इथून कलेक्टर महोदय दालनात गेले, त्या कलेक्टर साहेबांसोबतही मिटिंग घेतली भाऊंनी या विषयावर. आणि अतिसंवेदनशील विषय आहे, शेतकऱ्यांचा विषय आहे आणि शेतकऱ्यांचा दोन हजार तेवीसचा खरीपचा विमा नाही मिळाला. एक वर्ष होऊन एक वर्षाच्या वर कालावधी उलटला आणि आजपर्यंत विमा दिला नाही, म्हणून आज भाऊ खूप चिडले होते. भाऊनी चिडून आज कंपनी प्रतिनिधींना कोंडून ठेवलं. अक्षर सांगितलं आज पेमेंट झाल्याशिवाय तुम्हाला जाऊ देणार नाही.
झालं का मग पेमेंट?
अं, नाही, आज त्यांनी मुदत मागितली. कलेक्टर साहेबांनी ते आश्वासन दिलं की तुमचं शुक्रवारपर्यंत पेमेंट होऊन जाईल शेतकऱ्यांचं आणि वन टू वन जाऊन शेतकऱ्यांशी आम्ही संवाद करून तुमचं पेमेंट करू असं कलेक्टर साहेबांनी आश्वासन दिलं. तेव्हा भाऊनी आता त्यांना सोडण्यास सांगितलं.
कॅमेरामन अमेय आगळेकरसह मी प्रतीक कुरेकर, Bharat चोवीस तास, मूर्तिजापूर, अकोला.